उतारावर वाहन चालवत असताना ब्रेक का फेल होतात सांगते. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे वाहनाची अपुरी यंत्रणा असते. मोठं इंजिन दिलं जातं पण त्याला तितके मजबूत ब्रेक नसतात. काही नवीन वाहनांमध्ये इंजिन ब्रेक आणि रिटार्डर असतात, पण जुन्या वाहनांमध्ये ही सोय नसते. त्यामुळे उतारावर ब्रेक वारंवार दाबले की ते जास्त तापतात आणि अचानक काम करणं बंद करतात. भारतामध्ये अजूनही जुने ड्रम ब्रेक वापरले जातात. जगभरात डिस्क ब्रेक सुरक्षित मानले जातात, पण किंमत वाढेल म्हणून ते बसवले जात नाही. याशिवाय वाहन चालवताना केल्या जाणाऱ्या चुका म्हणजे जास्त वेग, जास्त वजन, उंच गिअरमध्ये वाहन चालवणं आणि कमी दर्जाचे ब्रेक लायनर वापरणं हेही ब्रेक फेल होण्याचं मोठं कारण आहे. तर मंडळी, यावर उपाय काय? तर सगळ्यात आधी वाहन उत्पादकांनी सुरक्षितता लक्षात घेऊन मजबूत ब्रेक्स, डिस्क ब्रेक, रिटार्डर आणि टेस्टिंग करणं गरजेचं आहे. वाहन चालकांनी वेळोवेळी प्रशिक्षण घेणं, उतारावर योग्य गिअरमध्ये वाहन चालवणं, जास्त वेग आणि जास्त वजन टाळणं हे पाहायला हवं. उतारावर मोठ्या वाहनांसाठी स्वतंत्र रस्ता असला पाहिजे आणि छोट्या वाहनांनी त्या मार्गात जाऊ नये. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे अपघात झाला म्हणजे चालक निष्काळजी होता असं म्हणू नये, कारण बऱ्याच वेळा चूक वाहन यंत्रणेची सुद्धा असू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.